नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचा aalooparatha. हा पराठा आपण मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा aalooparatha आणि दही असा बेत आपण नक्कीच बनवू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पराठ्यासाठी सगळ्यात आधी आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी बघा 1 वाटी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. मीठ आणि तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून याचा सॉफ्ट असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. मळून घेतलेल्या कणकेवरती थोडंसं तेल लावून ही कणिक आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी मुरत ठेवायची आहे. कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी पराठ्यासाठी स्टफिंग बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तेलामध्ये तडतडल्यानंतर बारीक चिरलेला एक छोट्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला तेलामध्ये टाकून छान मस्त लालसर होईपर्यंत किंवा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा कांदा छान हलका लालसर होईपर्यंत मी तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. कांदा आणि ठेचा व्यवस्थित असा तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा पोहे खाण्याचे 2 चमचे एवढं मी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आज आपण थोड्या वेगळ्या चवीचे आणि पौष्टिक असे हे आलू पराठे बनवून तयार करणार आहे. त्यासाठी या ठिकाणी बघा मी बारीक चिरलेली 1 वाटी एवढी मेथी घेतलेली आहे. मेथीची भाजी जर आपण डायरेक्ट अशीच स्टफिंगमध्ये टाकून घेतली तर पराठ्याच्या स्टफिंगला पाणी सुटू शकते आणि पराठ्याचं स्टफिंग सैलसर बनवून तयार होईल. त्यामुळे या ठिकाणी बघा मी फक्त 2 चमचे एवढं बेसनाचा वापर केलेला आहे. बेसन आपण यामध्ये टाकून घेतल्यामुळे बटाटे आणि मेथीच्या भाजीमधील जे मॉइश्चर आहे ते बेसनामध्ये छान असं सोक होऊन जाईल आणि पराठ्यांना छान अशी टेस्टसुद्धा येईल. तर या ठिकाणी बघा बेसन छान व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेली मेथी टाकून घेतलेली आहे. मेथी आणि बेसन परतत असताना सुरुवातीला हे चमच्याला चिटकू शकते, पण आपल्याला प्रत्येक वेळी हे चमच्याला चिकटलेलं छान असं काढून घ्यायचं आहे आणि मेथीची भाजी छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा बेसन आणि मेथी छान अशी मस्त मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला आवडीनुसार किंवा घरातील रोजच्या वापरातील मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा धणे पावडर मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे आणि मेथीची भाजी आणि बेसन यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा छान असा किसून घेतलेला आहे. बटाटा सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यावरती छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळं साहित्य छान मस्त एकजीव करायचं आहे. बेसन आणि मेथीची भाजी परतत असताना थोडंफार जे कढईला चिकटलेलं असेल ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित चमच्याने काढून घ्यायचं आहे आणि सगळे साहित्य आपल्याला छान मस्त एकजीव करायचे आहे, छान मिक्स करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान मी सगळं साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे.
खूप जास्त वेळ आपल्याला हे स्टफिंग परतायचं नाही आहे. 1 ते 2 मिनिट हे स्टफिंग मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता पराठे लाटण्यापूर्वी आपल्याला हे स्टफिंग पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच पराठे लाटायला घ्यायचे आहेत. नाहीतर गरमागरम आपण जर हे पराठे लाटायला घेतले तर पराठे फुटू शकतात. तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी किंवा हे स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यानंतरच या ठिकाणी बघा मी सगळ्या स्टफिंगचे गोळे तयार करून घेतलेले आहे. तयार करून घेतलेल्या स्टफिंगमधून या ठिकाणी माझे छोट्या छोट्या आकाराचे बरोबर 5 एवढे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला गव्हाचं पीठ सुद्धा व्यवस्थित असं मुरलेलं आहे. तर पराठे बनवण्याच्या आधी आपल्याला थोडासा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि तो छान असा मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी थोडासा कणकेचा गोळा छान असा पोळपाटावरती मळून घेत आहे. पराठ्यासाठी मळलेली कणिक ही थोडीशी सॉफ्ट असायला पाहिजे, म्हणजेच आपले पराठे छान मस्त व्यवस्थित असे लाटले जातात. तर या ठिकाणी बघा मी मळून घेतलेल्या कणकेमधून 2 ते 3 गोळे काढून घेतलेले आहेत आणि बघा यामध्ये आपण स्टफिंग भरून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं आपल्याला कोरडं पीठ घ्यायचं आहे. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि थोडंसं गोळ्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि मोदकाप्रमाणे आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची आहे किंवा पुरणपोळीला आपण ज्या पद्धतीने गोळा तयार करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मोदकाप्रमाणे मी या ठिकाणी छान अशी पारी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला स्टफिंगचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि वरतून थोडंसं आपल्याला कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. तसं कोरडं पीठ भुरभुरल्यामुळे पराठा छान असा फुगतो. बारीमध्ये भरून घेतल्यानंतर आपल्याला छान मोदकाप्रमाणे सगळ्या बाजू एकत्र करून घ्यायच्या आहे आणि वरच्या बाजूने जे शिल्लक कणिक राहते ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि वरचं टोक छान असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजेच पराठा अजिबात फुटणार नाही. चला तर आणखी एक उंडा मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर बघा मळून घेतलेल्या कणकेमधून एक छोटा गोळा आपल्याला घ्यायचा आहे हाताला आणि या कणकेच्या गोळ्याला आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मोदकाप्रमाणे छान याची पातळ अशी पारी आपल्याला हातावरती तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा छान मस्त पातळ अशी याची पारी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर स्टफिंगचा एक गोळा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर एवढं कोरडं पीठ या स्टफिंगवरती भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर उंड्याच्या सगळ्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत मोदकाप्रमाणे आणि टोकाची जी कणिक शिल्लक राहते ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि छान मस्त याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पराठ्यांसाठी मी या ठिकाणी 2 उंडे तयार करून घेतलेले आहे. चला आता आपण याचे पराठे लाटून घेऊया. तर पराठे लाटण्यासाठी आपल्याला पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, त्यावरती एक उंडा ठेवून घ्यायचा आहे. उंड्याला सुद्धा दोन्ही बाजूनी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मी हा पराठा लाटून घेत आहे. खूप जास्त आपल्याला चपातीप्रमाणे भार वगैरे देऊन हा पराठा लाटायचा नाही आहे. मस्त छान अगदी परफेक्ट असा पराठा लाटला जात आहे. स्टफिंगसुद्धा सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं पसरलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी ट्रान्सपरंट असा आपला हा पराठा बनून तयार झालेला आहे आणि अगदी सहजासहजी लाटला जातो, अजिबात पराठा फुटत नाही. ज्या पद्धतीने मी सांगितलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही पराठा लाटून घेतला किंवा तयार करून घेतला तर पराठा अजिबात फुटणार नाही. पराठा भाजण्यासाठी या ठिकाणी बघा मी तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती पराठा टाकून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवून आपल्याला हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर एका बाजूने पराठा थोडासा भाजला गेला की आपल्याला हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता मी बघा पराठ्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. पराठे भाजण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी बटरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. पराठ्याला आलटून पालटून आपल्याला पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूनी छान असा पराठा भाजून घेत आहे. लागेल तसं थोडं थोडं करत आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त व्यवस्थित असा खरपूस पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पराठा जो आहे तो छान मस्त असा टम्म फुगलेला सुद्धा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पराठा छान मस्त खरपूस असा भाजून तयार झालेला आहे. आता हा पराठा आपल्याला खूप जास्त वेळ तव्यावर न ठेवता लगेच काढून घ्यायचा आहे. चला तर आता राहिलेले सगळे पराठे मी सारख्याच पद्धतीने लाटून आणि भाजून घेते. तर या ठिकाणी मी आणखी एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते. तर पराठा लाटण्यासाठी आपल्याला अगदी कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. खूप जास्त जर पिठाचा आपण या ठिकाणी वापर केला तर पराठे थोडे वातड होऊ शकतात. तर बघा दुसरा पराठासुद्धा मी छान असा लाटून घेतलेला आहे. पराठा लाटताना अजिबात कुठेही फाटलेला नाही आहे. स्टफिंग व्यवस्थित सगळ्या बाजूंनी छान असं पसरल्या गेलेलं आहे. मस्त छान ट्रान्सपरंट असा हा सुद्धा पराठा बनवून तयार झालेला आहे. आता पराठा आपण सारख्याच पद्धतीने थोडंसं तूप किंवा तेल टाकून छान असा भाजून घेऊया. तर या ठिकाणी हे पराठे मी छान मस्त पातळ असे बनवलेले आहेत. तुम्हाला जर छान मस्त गुबगुबीत किंवा छान जाड असे पराठे आवडत असतील तर तुम्ही थोडेसे जाडसर ठेवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे पराठे आपले छान मस्त टम्म असे फुगलेले आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने एकदा हे आलूचे पराठे थोड्या वेगळ्या चवीचे नक्की बनवून बघा. थंडीमध्ये जर आपल्याला खूप जास्त काही बनवायचा कंटाळा आला तर आपण या पद्धतीने झटपट बनणारे हे आलूचे थोड्या वेगळ्या चवीचे पराठे नक्की बनवू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त छान गरमागरम असे आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम पराठे दही, लोणचं किंवा हिरव्या मिरचीच्या ठेच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे पराठे खाऊ शकता. मला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.